केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी नक्षलविरोधी अभियानात सहभागी असलेल्या जवानांचा सन्मान केला आणि त्यांच्याशी संवाद साधला. करेगुट्टालू डोंगरावर जवानांनी ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट राबवलं होतं. सीआरपीएफ, छत्तीसगड पोलीस, कोब्राच्या जवानांनी संयुक्तपणे हे अभियान राबवलं होतं. या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री विष्णुदेव साई आणि उपमुख्यमंत्री विजय शर्मा देखील उपस्थित होते. या ऑपरेशन दरम्यान जवानांनी दाखवलेलं शौर्य आणि धैर्य नक्षलविरोधी कारवायांच्या इतिहासातील एक सुवर्ण अध्याय म्हणून लक्षात ठेवलं जाईल, असं अमित शहा यांनी यावेळी सांगितलं. सगळे नक्षलवादी आत्मसमर्पण करत नाहीत, पकडले जात नाहीत किंवा त्यांचा खात्मा केला जात नाही आणि देश नक्षलमुक्त होत नाही तोपर्यंत मोदी सरकार स्वस्थ बसणार नाही, असा निर्धार असल्याचं शहा यांनी सांगितलं. प्रतिकूल परिस्थितीत प्रत्येक पावलावर आयईडीचा धोका असूनही सुरक्षा दलांनी मोठ्या जोमानं हे ऑपरेशन यशस्वी केलं आणि नक्षलवाद्यांचा बेस कॅम्प उद्ध्वस्त केला, असं त्यांनी सांगितलं. नक्षलवाद्यांनी देशातील सर्वात कमी विकसित भागात मोठं नुकसान केलं आहे. शाळा, रुग्णालयं बंद केली आहेत आणि सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचू दिल्या नाहीत, असं ते म्हणाले. पंतप्रधान.